आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
महिला दिनानिमित्ताने वृद्धाश्रम येथे केले फराळांचे वस्तूचे वाटप. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक पंचवटी हिरावाडी आज दिनांक 8/3/2024 रोजी वात्सल्य वृद्धाश्रम येथे महिला दिनानिमित्ताने आयु जयश्री राजेंद्र शिंदे यांनी कालकथित बौद्धाचार्य राजेंद्र बाबूराव शिंदे व ज्योती परदेशी यांनी कालकथित बाळू रामचंद्र घोरपडे यांच्या स्मरणार्थ वृद्ध आजीबाबा यांना केले फराळाचे वाटप. केळी, राजगिरा लाडू, साबुदाणा खिचडी, खजूर इत्यादी फराळांचे वाटप व वस्त्र, टॉवेल आदी वस्तू आजीबाबा यांना वाटप करण्यात आल्या. ॲडव्होकेट उषा एन पगारे व लक्ष्मी ज्योती परदेशी यांनी वडिलांच्या स्मरणार्थ वाटप करण्यात आले. आजीबाबांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झाला. जणू काही अन्नदाते आम्हाला देव म्हणूनच आलेले आहे असे वाटले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, हसमुख चेहरा पाहून आनंद वाटला. वात्सल्य वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष सतीश सोनार सर यांनी दानदाते व अन्नदाते यांचा सामाजिक पुरस्काराने ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी वृद्धाश्रमातील सर्व कर्मचारी व पांडुरंग साळुंकी यांनी अन्नदात्यांचे स्वागत केले. त्याप्रसंगी माननीय पूजा पाटील, माननीय अश्विनी परमार, माननीय सुनीता गांगुर्डे, माननीय रोहिणी उखाडे, माननीय प्रति दुबे, माननीय मंगल चव्हाण, कुमारी किरण दीपक परदेशी, कुमारी काजल दीपक परदेशी, माननीय मंदार उल्हानकर, इक्बाल शेख, दाऊद कांद्री, ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, माननीय भगवान बागुल, माननीय सुनील माळी आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम अगदी आनंदीमय वातावरणात पार पडला. श्याम जाधव, Jee News Marathi.